नमस्कार मित्रांनो, YM YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी सध्या दुष्काळाच्या झळा सोसत आहेत. त्यांना ना दुष्काळी अनुदानाची मदत मिळणे, नाही अतिवृष्टी अनुदानाची मदत मिळणे, तर बियांचा तुटवडा, पीक कर्जाच्या समस्या अशा ना तोंड देत असलेले शेतकरी वाऱ्यावरती सोडला जात असल्याने चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गंभीर दुष्काळाच्या परिस्थितीत सध्या या ठिकाणी शेतकरी सोसत आहेत. सन 2023मध्ये पडलेल्या गंभीर दुष्काळाच्या झळेत 40% तालुके गंभीर दुष्काळ जाहीर करण्यात आले आहेत. त्यामध्ये 1200 ते 1300 महसूल मंडळांना काही सवलती देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारच्या सवलतींना प्रत्यक्ष रूप या ठिकाणी देण्यात आलेले नाही. तर खरीप हंगाम आढावा कसा या ठिकाणी पाहू शकता. खरीप हंगाम जो आहे तो आढावा बैठक जिल्हास्तरावरील घेतल्या जात आहेत. या बैठकीत Pik karj वाटप, बियाण्याचा पुरवठा यांचा आढावा घेतला जातो. या बैठकीत बियाणांचा आणि खतांचा काळा बाजार रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची चर्चा सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे मुद्दे, दुष्काळामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जाची वसुली करायची नाही, नवीन Pik karj वितरण करण्याचे ठरवले आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळत नाही आणि सिबिल स्कोअरच्या अटीवर Pik karj देण्यात येते. तर शेतकऱ्यांना विजेच्या बिलामध्ये सूट देण्याची घोषणा करण्यात आल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात मोठ्या बिलाची वसुली केली जात आहे. कापसाच्या बियांची उपलब्धता नसताना काळा बाजारातून विक्री केली जात आहे, त्यावर ठोस कारवाई होत नाही आहे. तर या ठिकाणी पीक विमा अनुदानाचे वितरण अद्याप पूर्ण झालेले नाही. राज्यातील खरीप आढाव बैठक निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर होणार आहे. शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यावर ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहेत. तसेच या ठिकाणी दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची पीक कर्जाची वसुली थांबवून नवीन Pik karj वितरण करणे, बियाण्याच्या काळाबाजारावर कठोर कारवाई करणे आणि विजेच्या बिलामध्ये सूट देणे हे राज्य सरकारचे प्राथमिक उद्दिष्ट असायला हवे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला यापैकी तुम्हाला कुठला टॉपिक आवडलेला आहे, या माहिती कशी वाटली, तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमच्यामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवू शकता. भेटूयात मित्रांनो नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.